महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
तटकरे हे जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रातील सर्वात बंडखोर नेते महेंद्र दळवी. माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या टीकेला उत्तर देताना अलिबाग मतदारसंघाचे विधानसभा सदस्य महेंद्र दळवी म्हणाले की त्यांनी पूर्ण माहिती घेतल्यानंतरच टीका करावी. यावेळी महेंद्र दळवी यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावरही निशाणा साधला आणि सांगितले की सुनील तटकरे हे जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्र राज्यातील सर्वात बंडखोर नेते आहेत. श्री दळवी म्हणाले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत आम्ही युती आणि महायुतीच्या तत्वानुसार काम केले आहे, परंतु सुनील तटकरे यांनी जिल्ह्यात एक गेम प्लॅन तयार केला आहे आणि अनेक नगर परिषदांमध्ये घुसखोरी केली आहे. त्यांचा हा प्लॅन फसेल, त्यांना 3 डिसेंबर रोजी उत्तर मिळेल.
अनिकेत तटकरेंनी जे वक्तव्य केलं, कदाचित ते त्यांचे वडील खासदार तटकरे साहेबांनी वक्तव्य करायला पाहिजे, त्याला मी नीटचं उत्तर नक्की दिलं असतं. पण अनिकेत जे वक्तव्य केलं, माझं नक्की याच्यावर भाष्य आहे की सर्वात जास्त या जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये बंडखोरी करणारे नेते हे त्याचे वडीलच आहेत तटकरे साहेब. तर त्यांनी हा प्रश्न इतरांना अशा माफक गोष्टीने बोलणं उचित नाही आहे. अलिबागची परिस्थिती वेगळी आहे, आम्ही युती धर्म पाळूनच पुढे चाललो आहे. अलिबागमध्ये युतीच्या माध्यमातून ती सीट BJPला आपण सोडली आहे. जशी मुरुड आमची सत्ता या ठिकाणी होती, त्यामुळे मुरुडच्या नगराध्यक्ष आम्ही घेतलेले आहे, त्यामुळे अशाच पद्धती युती राहिलेली आहे. त्यामुळे त्यांनी जे वक्तव्य केलं आहे, एकंदर मसल्यामध्ये जे परिवर्तन झाले आहे, कदाचित त्यांचे सगळेच लोक नगरसेवक नगरासहित आमच्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. तर त्याग राग व्यक्त करण्यासाठी कदाचित हे त्याच्यातनं निघालेलं वक्तव्य असेल, पण त्यांनी बालिश बुद्धीचं वक्तव्य करू नये. त्यांनी नीटसा अभ्यास निश्चित करावा, किंबहुना कळत नसेल तर त्यांनी वडिलांचा आधार घेऊन विचारून ते त्यांना त्याचा प्रश्न तो मांडावा, असं मला नक्की वाटतं. म्हणजे निश्चित खरं तर राष्ट्रवादीने हा गेम प्लॅन तयार केला. कदाचित आमची पूर्वीची जी अलायन्स होती शिवसेना भारतीय जनता पार्टी, खरं जिल्ह्यामध्ये याची ताकद आहे, कारण 6 आमदार या जिल्ह्यामध्ये आहेत, पण त्यांनी एक वेगळा प्रयोग करण्याचा प्रयत्न केला. पेणपासून सुरुवात केली, जे करते करते वेगळे आहेत. तटकरे साहेबांनी कोणाला मॅनेज केलं, कोणाला काय बोलले हा वेगळा प्रश्न आहे. पण खरं तर एकतर महायुती व्हायला पाहिजे होती, नाहीतर युती तरी व्हायला पाहिजे होती. आज तटकरेंनी ज्या पद्धतीने प्रत्येक नगरपालिकेमध्ये घुसखोरी केली आहे हे लोकांना अमान्य आहे आणि कदाचित 3 तारखेला या सगळ्याचं उत्तर नक्कीच मिळेल. कारण आजची जी जिल्ह्याची परिस्थिती आहे, एकंदर 6 आमदार एका साईडला आहेत, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी, एकच राष्ट्रवादी आहे. अशा परिस्थितीमध्ये तटकरेंनी नेहमीप्रमाणे माइंड गेम केला आहे. जर उत्तर 3 तारखेला नक्कीच सगळ्यांना मिळेल.
नाही, त्रास म्हणताना नाही, कारण जिल्ह्यामध्ये आमची ताकद राष्ट्रवादीपेक्षा सर्वाधिक जास्त आहे, किंवा बीजेपीपेक्षा देखील जास्त आहे. आपण मतांचं जर हे बघितलं, सर्वाधिक आमचं मताधिक्य जास्त आहे. तरी देखील स्वायत्त निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने तटकरेंनी गेम प्लॅन केला आणि बीजेपीच्या वरिष्ठ नेत्यांना काहीतरी मिसगाईड केला असं मला निश्चित वाटतं. ही जर युतीच्या माध्यमातून आपण सामोरे गेलो असतो तर रिझल्ट नक्की चांगला आणखी याच्यापेक्षा आला असता. पण 3 तारखेला आपण वेट अँड वॉचच्या भूमिकेत नक्की राहू. तटकरेंनी जो गेम प्लॅन केला आहे तो कदाचित बीजेपीच्या अंगलट येण्याचा निश्चित चान्सेस जास्त आहेत आणि त्याचा तटकरेचा फायदा होईल.